चला, आज आहे शाळेचा शेवटचा दिवस आणि दिवाळी सेलिब्रेशन. त्याच्यासाठीच हिला एवढी गोड तयार करून शाळेत पाठवली होती. त्याच्यानंतर तिच्या मॅडमचा फोन आला की तिचं कार्ड घरी विसरलं आहे आणि ती खूपच नर्वस झाली आहे. होणारच ना, तिने रात्री एवढं अकरा वाजेपर्यंत जागून कंप्लीट केलं म्हटल्यावर. घरी आली, त्याच्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागली. स्वयंपाक झाला, ही सगळी छोटी मोठी कामं आवरून घेतली. आज खूप मोठा टास्क आहे माझ्यासमोर, कंप्लीट होतो की नाही ते माहीत नाही, पण बघूयात, मी ट्राय करेल. ही छोटी मोठी कामं आवरतायत ना आवरतायत तोच तनिषाला घ्यायचा टाईम झाला. तिला शाळेतून घेऊन आली, तिला जेवायला दिलं, छान असं जेवण झालं. त्याच्यानंतर मला आहे ना लेन्सकार्टचे दोन पार्सल रिसीव्ह झाले होते, ते बघितले, ओपन नाही केले. आणि हा टिफिन तसाच राहिला होता, तो मीच फिनिश केला. मग तिला झोपवलं, झोपेतून उठली, गणेश मंदिरात जाऊन मस्त असं खेळून आली, फ्रेश झाली आणि संध्याकाळी मी तिच्या केसांना छान अशी तेल लावून मालिश केली. एक्झाम संपलाय म्हटलं थोडंसं रिलॅक्स करावं म्हणूनच, बाकी काही नाही. त्याच्यानंतर लगेचच स्वयंपाकाला लागली. स्वयंपा स्वयंपाकामध्ये डाळ खिचडी बनवली होती आणि कुकर होतं तोपर्यंत हा सगळा पसारा आवरून घेतला. तोपर्यंत तनिषाचं चालू होतं टी व्ही बघायचं काम. जेवण वगैरे आवरली, सगळं आवरून घेतलं. म्हटलं चला आता बॅग भरूयात, कारण उद्या गावाकडे निघायचं आहे. आणि बॅग भरायला घेतली तर बघते एवढा सगळा पसारा. चला ह्या सगळ्या पसाऱ्यासोबतच व्हिडिओचा एंड करते. Bye bye.